नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बोलू निफ्टी बँक निफ्टीसाठी अनालिसिस. चला आता मग सुरू करूया. काय झालं आहे, जवळपास फॉरेन फॉरेन इन्व्हेस्टर्स असू देत किंवा बाकीचे गोष्टी असू देत, सगळे काही मार्केटला इफेक्ट करतात आणि त्यानुसार मार्केटमध्ये सेलिंग आपल्याला कंटिन्युअस बघायला मिळते. म्हटलं होतं लो तुटला या कॅन्डलचा या आठवड्याचा तर डेफिनेटली सेलिंग बघायला मिळू शकते. लो तुटला आणि तिथून मार्केट धडाधड खाली आलेलं आहे. जर प्रॉफिट काढा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. आणि बाय the way views खूप कमी आहेत, सबस्क्रायबर्स कमी आहेत, लाईक्स कमी आहेत. तुम्ही सर्वांनी सपोर्ट करणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांची सगळ्यात जास्त मदत हवी आहे की सर्व मराठी माणसं, जास्त काय करू नका, मराठी माणसांपर्यंत पूर्ण शेअर करा, सबस्क्राईब अँड लाईक करा. काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. ठीक आहे, लेवल सगळ्या काढून टाकूया. ओके, तुम्ही मला सांगा, एक चांगली आपण म्हणू शकतो पॉझिटिव्ह, सॉरी पॉझिटिव्ह नाही निगेटिव्ह कॅन्डल झालेली आहे, ती पण बिअरिश झाली आहे. ठीक आहे, इथे सुद्धा एक चांगला पॅटर्न बघायला मिळतो आणि त्याचा हा ब्रेकआउट बघायला मिळालेला आहे. लक्षात घ्या, कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली मार्केट जे आहे एक एकवीस हजार नऊशे पन्नासपर्यंत सुद्धा खाली येऊ शकतं. म्हणजे जवळपास कुठपर्यंत जर सेलिंग कंटिन्यू राहिली तर लक्षात घ्या, आता पुढे ज्या आठवड्यातच नाही असं म्हटलं तर पुढच्या आठवड्यापर्यंतच काय असं ना बावीस हजार आठशेपर्यंत मार्केट तुम्हाला एनिहाव बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. म्हणजे सोमवारचा दिवस सगळं ठरवू शकतो की मार्केटची दिशा काय असणार आहे, हे लक्षात घ्या. त्यासाठी आपण एक काम करूया, करूयात का बघा. तुम्ही म्हणाल सर काय काम करूया, कुठलं काम आणलं, सोपंसं काम सांगतो तुम्हाला. काय करूया बघा, इथून थेट इथे जाऊया, इथून फिब रिट्रेसमेंट नावाचा टूल आहे तो जवळपास लावूया आणि लक्षात घ्या इथे जवळपास बघा ह्या लेवलच्या आसपास ॲड आणि इथे करूया. तुम्हाला समजत असेल मला नक्की मी नक्की काय केलं. ठीक आहे, आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मार्केट जे आहे लक्षात घ्या, झिरो पॉईंट फाय पर्सेंटची लेवल एक चांगली गोल्डन लेवल होती. लक्षात घ्या, मार्केट रिट्रेसमेंट होत असं येत असेल तर डेफिनेटली आपण ह्या दोन तीन लेवल्स पकडतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मी काय डिटेलमध्ये जात नाही त्या गोष्टीसाठी, डेफिनेटली व्हिडिओ बनवणे या सगळ्या गोष्टीसाठी, परंतु सबस्क्रायबर्स कमी आहेत त्यामुळे मला त्या गोष्टी सध्या जमत नाही. ठीक आहे, आता आपण बघा झिरो पॉईंट फाय पर्सेंटची लेवल चांगलं सपोर्ट होती, ती म्हणजे तेवीस हजार आठशे लेवल तोडल्या, मार्केट खाली आला. त्यानंतरची लेवल आहे ती म्हणजे तेवीस हजार दोनशे सतरा, जी मेन सपोर्टची रेंज आहे. जर ही तुटली ना मित्रांनो, तेवीस हजार दोनशे सतराची रेंज तुटली तर लिहून ठेवा मी काय म्हणतोय, मार्केट परत एकदा जी लेवल आपण मगाशी होल्ड केली होती ना, कोणती म्हटली बावीस हजार आठशे, मार्क करा, येतं आहे तिथपर्यंत खाली, हे लक्षात घ्या. ठीक आहे, सो एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथेच दोन लेवल्स काढून ठेवा पटकन आणि झटकन. त्या लेवल्स म्हणजे कोणत्या, जवळपास एक चांगली सपोर्ट आणि चांगली रिजेक्शन झोन. आता एक चांगली रिजेक्शन झोन ही आहे ती म्हणजे तेवीस हजार आठशे आणि सपोर्ट रेंज आहे तो आता करंटमध्ये तेवीस हजार दोनशेच्या आसपासची, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर वरचा रिजेक्शन झोन आपला झिरो पॉईंट थ्री पर्सेंटचा चोवीस हजार आपण म्हणू शकतो किती तीनशे पन्नासची लेवल पण ॲड करूया. ठीक आहे, सगळं झालेलं आहे. त्याचबरोबर हे सगळं रेंजेस आहे सुद्धा काढून टाकूया फिब रिट्रेसमेंट. ठीक आहे, मार्केटच्या आपल्याला तीन लेवल्स बघायला मिळत या वीकसाठी. डेली टाईम फ्रेमवरती जाऊया. आता इथे आल्यानंतर तुम्हाला समजेल डेलीची कॅन्डल कशी झाली मित्रांनो जरा बघा, अशी कॅन्डल झाली, याची इनडिसिजन झाली, मग जवळपास ही सेलिंग संपते का याचा प्रश्न आहे का जवळपास बघा. आणि तर तीसच्या खाली आर एस ए जाते, म्हणजे जवळपास ओव्हरसोल्डमध्ये मार्केट जाते, जवळपास काय बाउन्स बॅक बघायला मिळू शकतो का सोमवारी? डेफिनेटली मिळू शकतो. आणि बाउन्स बॅक बघायला मिळाला आणि बाउन्स बॅकमध्ये तेवीस हजार आठशेची रेंज मार्केटने कॅप्चर केली तर मग थोडाफार हा जो शॉर्टचा विषय सोडून ठेवायचा आणि थोडाफार लॉंगचा विषय करणं चालू करा एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन दृष्टिकोनातून, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर जर तीसची लेवल तोडली तर आपण म्हणू शकतो थोडक्यात काय, ही जी छोटी कॅन्डल आहे जी इनडिसिजन बनली आहे, जर लो तुटला तर डेफिनेटली त्याच्या खाली सेल करू शकता. मी काय म्हटलं, डेफिनेटली त्याच्या खाली सेल करू शकता निफ्टी म्हणजे जवळपास काय तेवीस चारशेच्या खाली तेवीस दोनशे जी सपोर्ट रेंज आपण काढली आहे वीकवरती, डेफिनेटली मार्केट तिथपर्यंत बघायला मिळू शकतं. हे तुम्ही लिहून ठेवू शकता, हे लक्षात घ्या. ओके, सो काय म्हणायचं आहे, सर्वात महत्त्वाचं सोमवारचा दिवस आहे, तर सोमवारचा काय महत्त्वाचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही कॅन्डलचा हाय आणि लो. आता मार्केट तेवीस हजार सातशेच्या वरती कुठेतरी होल्ड करून सोमवारीच चांगल्या वरच्या दिशेने निघालं, तेवीस सातशे पन्नास तेवीस आठशे लेवल कॅप्चर करून जर वरच्या दिशेने, थोडक्यात काय एक पॉझिटिव्ह चांगली बुलिश कॅन्डल इथे बघायला मिळाली. तर लक्षात घ्या, जसं हा हा आहे तुटेल तर आपल्याला या आठवड्यात एक चांगली मुवमेंट म्हणजे मार्केट परत एकदा चोवीस हजारची लेवल एक क्लाइंब करताना बघायला मिळू शकतं, लक्षात घ्या. परंतु मार्केट तेवीस हजार पाचशे लेवल परत तोडून खाली आलं तर डेफिनेटली तेवीस चारशे तेवीस तीनशे तर तेवीस दोनशेपर्यंत मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते, हे लक्षात. मग सोमवारी आपल्याला डिसाईड एक डिसिजन बघायला मिळू शकतो की सेलिंग कंटिन्यू राहील मार्केटमध्ये या आठवड्यासाठी, किंवा मार्केटने जो आता थोडाफार का असताना हे किंचित पॉज कॅन्डल म्हणू शकतो, पण किंचित पॉज कॅन्डल म्हणूया, जिथे ओपन झाला त्याच्या आसपासच कुठेतरी क्लोज झाले, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मग ह्या लेवलच्या आसपास कुठेतरी क्लोज देत आहे का एक रेंजमध्ये, किंवा एक जवळपास म्हणू शकतो इथे सपोर्ट घेऊन कुठेतरी बाउन्स बॅक करतोय का, हे आपल्याला बघणं गरजेचं आहे, हे लक्षात असो. थोडक्यात काय एक ग्रीन कॅन्डलची अपेक्षा आहे का सोमवारी, हे बघणं गरजेचं. जर सोमवारी एक ग्रीन कॅन्डल झाली व्यवस्थित पॉझिटिव्ह ग्रीन, तर पॉझिटिव्ह ग्रीन कशी झाली बघा, थोडाफार आपल्याला अशी कुठेतरी कॅन्डल एक्सपेक्टेड आहे. जर अशी कॅन्डल झाली तर मग तुम्हाला मंगळवारी एक चांगल्या एक वेकअप बाईंग रेंजसाठी तुम्हाला एक थांबणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. समजलं का निफ्टीचा अनालिसिस कोणत्या व्ह्यूने मी विचार करतोय हे तुम्हाला समजलं का? मी आता थोडाफार पॉझिटिव्ह किंचित का असं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह लेवलला आहे. मी नेहमी पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही बाजूने अनालिसिस करतो, परंतु कसं आहे मार्केट जे आहे आता करंटमध्ये जी कॅन्डल बघायला मिळेल डेलीवरती जे आपला वीकलीवरती बघायला मिळते त्या सगळ्याच्या दृष्टिकोनातून विचार करतात. जर तेवीस पाचशे लेवल तुटली तर परत सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतो, दोनशे तीनशे किंवा पाचशे पर्यंत तरी निफ्टी खाली येताना बघायला मिळू शकतं. परंतु जर समोर तेवीस हजार आठशेची लेवल जी मार्केटने क्लाइंब करण्यास सक्सेसफुल राहिलं तर डेफिनेटली मार्केट परत एकदा आपल्याला काय चोवीस हजारची लेवल एक तोडताना बघायला मिळू शकतं. ठीक आहे, समजला निफ्टी अनालिसिस निफ्टीचं समजलं असेल तर थेट जा बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा विचार करता लक्षात घ्या, जस्ट अ सेकंड, ओके, आपण थेट जा वीकली टाइम फ्रेमवरती. आता वीकलीवरती आल्यानंतर बँक निफ्टीने सुद्धा तोच केला आहे. थोडक्यात काय एक चांगला इनडिसिजन कॅन्डल झाली होती म्हटलं होतं, परंतु एक चांगल्या अत्याधुनिक निगेटिव्ह कॅन्डलने तरी क्लोज दिला आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, रेंज सगळे काढून टाकूया.
ओके, आता काय बघायला मिळते बघा, ट्वेंटी फाय मूविंग ॲव्हरेजचा ब्रेकडाऊन आहे, डेफिनेटली येस. मार्केट कुठे होल्ड करते लक्षात घ्या. निफ्टीचा जर विचार केला निफ्टी बँकचा, निफ्टी बँक ऑलरेडी ह्या रेंजमध्ये ह्याच्या आधीसुद्धा आलं होतं. टोटल थीम म्हणजे ह्या लेवलच्या आसपास बघा, आणि इथे जेव्हा जेव्हा आला आहे सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक झाला आहे, सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक झाला आणि आत्ता थोडाफार ही लेवल निगेटिव्ह लेवल करून एक कॅन्डल म्हणून तोडण्याचा प्रयत्न करत, ती म्हणजे पन्नास हजारची लेवल, हे लक्षात घ्या. ओके, सो करंट वीकमध्ये काय एक्सपेक्ट करू शकतो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता फिब रिट्रेसमेंटची लेवल काढा तुम्हीच आणि तुम्हीच मला सांगू शकता, पण माझ्या मते याचे काढण्याची गरज नाही, कारण इथे लेवल सपोर्टचे अजून खूप सारे आहेत. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक चांगली लेवल जी आहे ती म्हणजे करंटची ही एक खालच्या लेवलच्या आसपास जिथे मार्केट एक सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक झाला होतं, हे लक्षात घ्या. ते म्हणजे एकोणचाळीस हजार पाचशे किंवा एकोणचाळीस हजार सहाशेची लेवल आपण पकडू शकतो, सॉरी एकोणपन्नास हजार पाचशे ते एकोणपन्नास हजार सहाशे लेवल आपण पकडू शकतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची लेवल म्हणजे कोणती, ह्याच आठवड्याचे कॅन्डलचा आहे तो म्हणजे जवळपास एकावन्न हजार पाचशेची रेंज. ओके, झाल्यात का दोन लेवल्स व्यवस्थित आपल्या, क्लीन क्लिअर क्लिअर कट दोन लेवल्स आपल्या व्यवस्थित झाले. हाय मी जास्त वीकपर्यंत पकडणार, फक्त बॉडीपर्यंत पकडलेला आहे, हे लक्षात घ्या, कारण ती लेवल एक चांगली रिजेक्शन. आता थेट जेव्हा आपण डेलीवरती, तर डेलीवरती आल्यानंतर आपण काय एक्सपेक्ट करू शकतो या कमिंग वीकसाठी? सर्वात महत्त्वाचं एक्सपेक्टेशन आपल्याला असं आहे की मार्केट जे आहे थोडाफार लक्षात घ्या, ही जी सपोर्ट रेंज आहे ह्याच्या आसपास जेव्हा जेव्हा आले तेव्हा तेव्हा बाउन्स आहे, जेव्हा जेव्हा आले तेव्हा तेव्हा बाउन्स आहे. आणि आत्ता एक निगेटिव्ह गोष्ट अशी आहे की ही जी एक जवळपास ट्रेंड लाईन बनवती ती ट्रेंड लाईन मार्केटने ब्रेकडाऊन केली आहे, ही ब्रेक केली आहे, हे लक्षात घ्या. आता ब्रेक करून थोडाफार रिटर्नसाठी वर येऊन आणि परत जर सेलिंग कंटिन्यू होत असेल तर त्या लेवलचा पॅटर्न आपल्याला बघायला मिळू शकतो आणि त्याच्यासाठी आपल्याला येत्या काही आठवड्यासाठी तयार होणं गरजेचं आहे. परंतु एक पन्नास हजार पकडूया किंवा एकोणपन्नास एकोणपन्नास हजार पाचशे सहाशेची रेंज पकडूया, जवळपास या पाचशे सहाशेची जी लेवल आहे ती म्हणजे ह्या लेवलच्या आसपास इथे जो सपोर्ट रेंज आहे या लेवलच्या आसपास जर सपोर्ट घेऊन जर मार्केट बाउन्स बॅक होत असेल तर डेफिनेटली आपण त्यासाठी सुद्धा प्रिपेअर करणं गरजेचं आहे, हे लक्षात. सो लेवल चेक करूयात का, कोणत्या लेवल्स पकडायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी कॅन्डल आहे ना, जी ग्रीन छोटी झाली आहे, या कॅन्डलचा हाय पन्नास हजार सहाशेच्या वरती बाईंग रोन्स आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे त्या लेवलच्या आसपास टिकताच मार्केट थोडंफार लेवल कॅप्चर करताना बघायला मिळू शकतं आणि परत एकदा पन्नास हजार आठशेचे लेवल तोडण्याचा विचार करू शकता आणि तोडून जर गेलंच पन्नास आठशेची लेवल मग तुम्ही बिंदास राहू शकता. लक्षात घ्या, एकावन्न पाचशे, एकावन्न दोनशे, एकावन्न तीनशेपर्यंत मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते. परंतु मार्केट जर खाली आला आणि खालची रेंज आपली ही पकडू शकतो. सेलिंग लेवल एकोणपन्नास हजार आठशेच्या खाली डेफिनेटली आपण सेल करू शकतो जर कंटिन्यू सेलिंग होत असेल तर. आणि लक्षात घ्या, एकोणपन्नास हजार पाचशेची लेवल ही लेवल तोडण्याची वाट बघा, तुटताच सेलिंग तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते. थोडक्यात काय, एक मोठी लेवल खालच्या दिशेने बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. आणि जवळपास तुम्ही लेवल म्हटलात तर परत एकदा तुम्हाला मार्केट थोडंफार या खालच्या रेंजमध्ये जाताना बघायला मिळू शकतो. सो आता किती बघायला मिळेल, काय बघायला मिळेल, त्यासाठी तुम्हाला डेली अनालिसिससाठी थांबावं लागेल आणि ती व्हिडिओ उद्या संध्याकाळी डेफिनेटली पडली जाईल आपल्या चॅनलमध्ये. सो सबस्क्राईब, लाईक, शेअर जास्तीत जास्त लोकांनी करा, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. इथे तुमची मी आता रजा घेतो मित्रांनो. ओके, धन्यवाद.